दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
लोणजे. लोणजे.
लोणजे, चाळीसगाव लोणजे का? बरं, हे पण उस्तुडी गेलते का आपल्या घरचे?
हा.
टायर गाडीला. पण तब्येत उतरू दिली नाही तुम्ही बैलांची, बैल वाटत नाही उस्तुडी करून आलेले.
नाही ना, खोटनट नाही, काही नाही समजा, मार्के नाही, बसके नाही, काहीच नाही.
हां मित्रांनो, वाटणार नाही बैल उस्तुडीला गेले, कारण की हाल अजिबात खराब होऊन गेले नाही त्यांनी बैलांचे, चांगली काळजी घेतलेली दिसते.
साडेतीन तीन टनाला बोजाल चालेल, साडेतीन टनाला
किती? साडेतीन टनाला चालायचे टायर गाडीला का डायरेक्ट कंपनीला आम्हाला?
टायर गाडीला डायरेक्ट कंपनीला.
बरं, काय ऑफर करता?
ऑफर त्यांचे एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार. द्या घ्यायचे होईन कमी जास्त.
होईल कमी जास्त गिऱ्हाईक आल्यावर.
काही लागली बाजारात मागणी कितीपर्यंत?
हो, लागले त्यांना पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. तुम्ही काय सांगितलं त्यांना फायनल मग?
सांगितलं पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव सांगितले.
हो, सगळे जबाबदारी आपली.
बरं, मारक्या बश्या उसपट्या सगळे जबाबदारी. आता ऊसतोडी म्हटल्यावर बाई माणसं तुमचे पोरं सोरं तिथं राहते.
हो हो, बाई माणूस पोरं सोरं कोण धरायचं.
बरं, किती बैल आपल्याकडे? दोन आहे का?
आपल्याकडं मग वीस जोड्या होते, मागच्या बाजारला दिलं आपण सात आठ जोड्या.
हां, मुकरदम का आपण? मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस चाळीस दहा बेचाळीस.
त्र्याण्णव पंचवीस चाळीस दहा बेचाळीस. तुमचं नाव?
पंडित छगन चव्हाण.
पंडित छगन चव्हाण, लोंजे, हा तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
हो.
नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज आपण पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा चाळीसगावमधील शेतकऱ्यांचा बैल बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, जसं की चाळीसगावमध्ये आता ऊसतोडीवाल्यांचे जे कारखान्यांचे जे बैल आहेत हे मित्रांनो यायला लागलेले आहेत. बाजार हा आता बऱ्यापैकी भरायला लागलेला आहे. तरीही अजून दोन आठवड्यानंतर तुम्हाला इथं चालायला जागा भेटणार नाही पट्ट्यामध्ये. जे काही कारखाने बंद झाले त्यांचे बैल तुम्हाला इथं बघायला भेटतील. अजून काही कारखाने चालू आहेत ते देखील येणं चालूच आहे. बऱ्याच व्यापार शेतकऱ्यांकडे बऱ्याच शेतकऱ्यांकडे तुम्हाला चारा बघायला भेटेल, त्यांनी अजून बैल आणलेले नाही आहेत. बरेच जण जुपणीच्या आपलं पेरणीच्या तोंडावरती बैल आणत असतात विक्रीसाठी. ज्यांच्याकडे चारा आहे, ज्यांच्याकडे चारा नाही आहे, ज्यांना पैशाची गरज आहे ते लगेच बाजारामध्ये बैल विकासाठी आणताय. आता जी काही क्वालिटी बाजारामध्ये आलेली खास करून ऊसतोडीची, ही तुम्हाला मी दाखवणार आहे. शेतकऱ्यांचे बैल आहे, तांड्यावरचे मुकरदम असतील किंवा शेतकरी असतील त्यांचे बैल तुम्हाला बघायला भेटतील. तर बापू रामराम.
सर्व लाईन भेटेल ना बघा.
<laughs> हो नमस्कार. तर बाजार वगैरे खूप मोठा आहे. अजून हा जो पट्टा इकडचा बघा, तुम्हाला माझ्या मागे बघायला भेटेल. हा पट्टा अजून महिन्याभरामध्ये तुम्हाला चारा जागा भेटणार नाही, एवढा मोठा बाजार आहे. जर कोणाला बैल खरेदी करायचे असतील, ज्यांच्याकडे चारा असेल, पेरणीच्या तोंडावर खरेदी करण्यापेक्षा त्यांनी आत्ता खरेदी करा. आता किमतीमध्ये थोडी त कमी बघायला भेटेल, कारण की अजून घेणारे शेतकरी कोणी येत नाही आहे. कारण की चाराचा तुटवडा आता तुमचा हा मार्च आहे, एप्रिल आहे आणि मे मेच्या लास्टमध्ये खूप जोरातमध्ये बाजार चालू राहील. जर कोणाकडे चारा असेल तर त्यांनी आत्ता येऊन देखील खरेदी केलं तर बेस्ट राहील. बरेच जण पेरणीच्या तोंडावरती येतात आणि मग कधी कधी बैल जर उसपटणारे मारणारे निघाले परत परतवासाठी येत असतात. म्हणून जर आता जर आले तुम्ही किंवा जर चांगले वासरं जरी घेतले तर चारा वगैरे तुम्ही लावू शकतात. किंवा मग ऊसतोडीच्या बैलांच्या सध्या किमती तुम्हाला कमी बघायला भेटेल. ज्या त्या किमती तुम्हाला दाखवतो, सांगायच्या किमती असतात, सौद्यामध्ये कमी होतात. तर चला सुरुवात करू.
आता हे देखील ऊसतोडीचे दिसत आहेत. भाऊ कुठलं गाव?
आंबादांडा.
आंबा तांडा. काय किंमत?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस तीस हजार. आता हे कशाला चालायचं, गाडी सेंटरला का टायर गाडीला?
टायर गाडीला.
टायर गाडीला म्हणजे डायरेक्ट टायर गाडी कंपनीला.
हा, कारखान्यात.
बरं, टायर गाडी म्हणजे कंपनी जाणार आहे आणि गाडी सेंटर म्हणजे ट्रक पण जाणार आहे.
हा, ट्रक ट्रकमध्ये
बरं, तर हे थोडं कन्फ्युजन होतं, ते कन्फ्युजन मी देखील दूर केलं आहे. टायर गाडी म्हणजे डायरेक्ट शेतातनं माल भरून डायरेक्ट कंपनीला पोच, आणि गाडी सेंटर म्हणजे गाडीपर्यंत माल शेतातनं गाडीपर्यंत, गाडी रस्त्यावर तोंडावर लागलेली असते रस्त्यावरती. भाऊ काय ऑफर?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार. याची एक लाख तीस हजार किंमत आहे. किती माल भरायचे दादा?
साडेतीन टन.
साडेतीन टन. खरंच
खरंच गॅरंटी त्याची साडेतीन टन आहे गॅरंटी.
साडेतीन टनाची गॅरंटी. ऐकताना एकदम विशेष वाटतं मित्रांनो, साडेतीन टन डायरेक्ट शेतापासून तर कंपनीपर्यंत माल पोहोचवणं. शेतामधून निघतो हाल होतात, पण गाडी एकदा रस्त्यावर लागली तर व्यवस्थित एकदम रुटीन चालू असते. किती बैल आपल्याकडे आता?
आता आपल्याकडे चार बैल.
चार बैल. अजून दोन कुठे? हे दोन आहेत का? बरं, हे पण तसेच का काय टायर टायर गाडीच्या काय काय ऑफर यांची?
टायर गाडी. नव्वद हजार.
नव्वद हजार. मारक्या बशा उसपट्या सगळं बांधला यांचं पण.
त्याचे बांधून
यांचे काय म्हणलं किंमत?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार. मोबाईल नंबर सांगा दादा.
सत्तर तीस बहात्तर बहात्तर चौऱ्याहत्तर सदोतीस.
सत्तर तीस बहात्तर चौऱ्याहत्तर सदोतीस. तुमचं नाव?
रवींद्र
रवींद्र राठोड, आंबादाना. तर जसं की तुम्ही इकडे बघू शकता, आता हे संपूर्ण ऊसतोडीचे बैल इकडे या भागात तुम्हाला बघायला भेटेल. जर तुमच्याकडे चारा असेल तर थोडं एक पुण्याचं काम तुम्ही करा. ते म्हणजे असं की जो दाताला कवडा बैल असेल, जसं की करदात असेल, सहा दात असेल, तसे बैल घ्या. चारा असेल तर त्यांना तुम्ही तुमच्याकडे ठेवा, थोडं बनवा. बनल्यानंतर शंभर टक्के तुमचं काम करून तुम्हाला किंमत देणार आहे. कारण की ऊसतोडीनंतर आल्यानंतर बैलांचे हाल थोडे खराब झालेले असतात. तर जे लोक व्यवस्थित काळजी घेतात त्यांचे बैल व्यवस्थित असतात, जे काळजी घेत नाही त्यांचे बैल तुम्हाला बघायला भेटेल. बघा असे पण होऊन जातात. तर असं बघा, हा कवडा बैल आहे. असे बैलांची खास करून काळजी घ्या तुम्ही. जर तुमच्याकडे चारा असेल तर असा कवडा बैल घ्यायचा आणि जीव वाचतो, दुसरं काही नाही. माझं मनाचा अर्थ तो समजून घ्या. आता बघा, असा बैल कुठला शेतकरी सहजासहज घेणार नाही, तर हा कुठं देईल तुम्हाला याची देखील शंभर टक्के माहिती आहे. नंतर परत अजून पेरण्याच्या तोंडावरती बैल भेटणार नाही, मग भेटतील तर खूप महाग भेटतील. म्हणून सांगायचं एकच आहे, जर कोणाकडे चारा असेल तर त्यांनी बैल ठेवा. म्हणजे तुम्ही तसं तो व्यापार देखील करू शकतात. इथून बैल घेऊन जा, चारा असेल तर ठेवा, थोडं झुपा, आणि नंतर कोणी गावात कोणाला लागत असेल तर द्या गॅरंटीनं, काही टेन्शन नाही है ना. चारा असेल तुमच्याकडे तर. आता इथं बघा, इथं चालू आहे अजून व्यवहार पाया तशी अजून बाजार व्यवहार चालू नाही आहे, घेणारे शेतकरी खूप कमी आहे. आता यांनी दिला हा, आपण चला यांना विचारू केवढ्यात दिला.
गाडी जवळ आहे मी माझ्या.
माऊली केवढ्यात दिला?
हे चारी दिले भाऊ, इकडं.
हे बरं, हे चार घे, हे दोन मद्राशी बघा. हो दोन मिनिटं हा.
तू येऊ नको नाही.
हे बघा, हे दोन. हे दाताला किती आहे माऊली?
हे दोन दोन दाते भाऊ.
दोन दोन दाती का मद्रासी? बरं,
जवळ धर भाऊ, तुला व्हिडिओ आणतो.
आणि ते तिकडचे?
हे दोन दोन दाते, ते चार चार आहे.
हे चार चार आहे.
हा.
बरं, कसे दिले?
ते बैल दिले सत्तर हजारला.
सत्तर हजारला.
हा.
दाताला चार चार का?
चार चार या.
हा, आणि हे
आणि हे बी बैल दिले सत्तर हजारला, वीस हजार रुपये तोटा खाऊन दिले.
वीस हजार तोटा खाऊन दिले.
हा, तोटा खाऊन दिले.
बरं, कुठले घेणार हे?
हे घेणारे पारोळा, धुळे पारोळा.
धुळे पारोळाचे. हा, ये
हे मालेगाव चिंचवडचे.
हे मालेगाव चिंचावड.
चिंचवडचे.
चालेल, ठीक आहे. काय नाव बाबा तुमचं?
बाबा इकडे या, थोडं युट्यूब वर ये.
हा,
दयाराम राजाराम देवरे.
दयाराम राजाराम देवरे, चिंचावड.
देवरे, चिंचावड. हा.
बरं, ठीक आहे. बघा पहिलं तुम्ही देणार आहे कुठले?
मुंडवाडी तांडा, मनोज देवीदास चव्हाण.
मुंदवाडीचा. बरं, ना मोबाईल नंबर?
एक्क्याण्णव बहात्तर चौसष्ट चौऱ्याहत्तर त्रेचाळीस.
एक्क्याण्णव बहात्तर चौसष्ट चौऱ्याहत्तर त्रेचाळीस.
चौऱ्याहत्तर त्रेचाळीस.
आता तुमचा तालुका?
कन्नड.
कन्नड. चालतं, ठीक आहे. तर हा तुम्ही बघू शकता बाजार असा भरलेला आहे एवढा, अजून निम्मी पण नाही असा बाजार भरेल ना अजून महिन्यानंतर. तुम्ही बघा फक्त हा समोरचा पट्टा ना, ती बिल्डिंग दिसते का? बिल्डिंगच्या तिकडं त्या पलीकडं पर्यंत भरतो, इकडं डायरेक्ट हा निंबापर्यंत भरत असतो. इथं चालायला जागा नसते, एवढा बाजार भरतो. कोणाची भैया जोड? काय किंमत सांगता?
त्यांचे पंचावन्न.
पंच्याण्णव.
हा, पंचावन्न हजार सांगितले.
किती?
पंचावन्न.
पंच्याण्णव का पंचावन्न?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव भाऊ, पंचावन्न सांगता तुम्ही, पंच्याण्णव सांगता. हो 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 बर, पंच्याण्णव. काय लागली का बाजारात मागणी? कितीची? कशी मागितले? बरं, तुमचं गाव कुठलं?
गल्ले बोरगाव.
गल्ली बोरगाव. बरं, हां, याचं
त्याची पंच्याऐंशी.
याचे पंच्याऐंशी. दाताला
आता सहा चार सहा चार.
सहा आणि चार. हे किती दाताला? हे सहा सहा.
तुमच्या मार्फत घेऊन इथे.
बरं, कुठले तुम्ही?
घुसूर, कन्नड तालुका.
कन्नड तालुका, घुसूर का?
घुसूर घुसूर.
मागितले का तुम्ही बैल? कोणते मागितले?
मागितले पन्नासशे.
पन्नासचे मागितले. काय सांगितलं भाऊनी? पंच्याऐंशी सांगितलं आहे. बघा आले चॅनल मला व्यवस्थित करा, सोयीस्कर
देऊन टाकून जाईन, व्यवस्थित माहिती देऊन टाकू ना.
द्या, सबाईला करा आणि द्या. हो द्या. इकडे पण तुम्हाला बघायला भेटेल. यांची काय?
पंच्याऐंशी यांचे.
पंच्याऐंशी का?
आपले पंच्याण्णव.
पंच्याण्णव का? याचं याचं एक्कावन्न.
एकावन्न.
मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर
सत्त्याण्णव तीस पन्नास बेचाळीस पंच्याहत्तर.
सत्त्याण्णव तीस पन्नास बेचाळीस पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
काय नाव आहे?
संतोष साबळे.
संतोष साबळे, गल्ली बोरगाव. इकडे चालू आहे व्यवहार. झालं का? झालं का? झालं का?
बोललो काय शब्द बे.
अरे द्या गौतम भाऊ, द्या द्या द्या.
बोला. एकाहत्तर हजार सांगेल फक्त बस.
किती त्यांनी कसे मागितले?
एकाहत्तर हजार. त्यांनी मागू राहिले पासष्टला, अडुसष्टला.
बर,
फक्त वस्तू
जवळ आले बाबा, जवळ आले.
ठीक आहे बाबा, तसं काही नाही. हा, दहा वर्षाला धडायो.
हजार दीड हजारसाठी मित्रांनो सौदा सुटतोय असं दिसू राहिला. सहा दहा ते फक्त बघा, शेवटच्या कुण्या बघा अजून साबूत आहेत.
हा आणि करदा ते.
हा करदा ते का? हा बघा, हा करदा ते, सहा दात करदा ते.
मग काय झालं बाबा? बोला दादा, लय गरीब पी घ्या वाच.
ए डबल डबल यावर नको करू, डबल यावर नाही करायचं इकडे.
मार खाशील पण का?
नाही नाही, डबल नाही त्यांची नोट आता ते जाऊन बोलायचं नाही. बोला.
काय द्या तुमनं काय मत चालू बाबा? त्या बाबांचे पासष्ट हजारची मागणी होती दादा.
द्या द्या भाऊ द्या. बरं
ते भाऊ पंच्याहत्तर एकाहत्तर म्हणत होते, सत्तर हजार म्हणता फायनल.
बरं
मी बोललो तीन कमी सत्तर द्या म्हणतं.
बरोबर.
बरं बाबा, काय तुमची काय इच्छा आहे?
मी काय म्हणतो बाबा, हजार वाढवा द्या भाऊ, सहासष्टला द्या, द्या सहासष्टला द्या गौतम भाऊ, सहासष्टला द्या.
इकडे या बरं, इकडे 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 या तुम्ही इकडे एक मिनिट एक मिनिट. अरे तीन, अरे थांब. मी काय सांगत ते तीन तीन मिनिट मी काय तीन कमी नाही देणार, दोन कमी, दोन
तीन कमी येत नाही, सहासष्टला द्या, सहासष्टला द्या.
तीन कमी नाही गोरा द्यावा लागतील तुले.
नाही नाही सहासष्टला द्या.
गोरे गेल त्याला फेटे राहतील फेटे.
पेटे राहतील.
मी काय मी काय सांगायचं, मी काय दादा हे फक्त कुठला आहे तुम्ही? दामन कोणता धामणगाव? आणि आपलं नोंद बारा पाच मन नाव सांगा रवी आबाले, आबाले म्हणा रवी म्हणा पहिले एक म्हणा आबा तुम्ही म्हणा
अ रवी भाऊ सहासष्ट हजार दिले, द्या सहासष्टला द्या, सहासष्टला द्या, ल्या बाबा सहासष्टले ठेवा हजार मान तेवढा झाला मित्रांनो सहासष्टला.
सदस्य जा तिकडे जा जाऊ द्या, जा सहा सात
हा म्हणले बाबा झालं सास. बाबा गाव सांगा तुमचं गाव. धामणगाव, मेहून बारा धामणगाव. काय नाव घेणार यांचं? निलेश
बाबांचं नाव विचारा.
निकम. विचारलं विचारलं तुमचं.
घ्या पैसा, घ्या पैसा घ्या.
रवी भाऊ तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्तर अठ्ठावीस पंचावन्न सतरा एक्क्याऐंशी सतरा एक्क्याऐंशी.
सत्तर अठ्ठावीस पंचावन्न सतरा एक्क्याऐंशी.
निलुली राव,
रवी भाऊ चाळीसगावचे होते.
निलुली राव.
रवी भाऊ नमस्कार. काय किंमत सांगता? सांगायला बत्तीस हजार. बर, दाताला आदत लागली का बाजारात काही मागणी? किती?
वीस बावीसचा मागताय.
वीस बावीस. तुम्ही काय सांगितलं फायनल?
आम्ही अठ्ठावीस सांगितले.
अठ्ठावीस. दात बघू द्या. हे बघा आदत तर आदत, फक्त थोडा अंगावर तुटलेला आहे, चांगला खाय प्यायला एक नंबर बनेल तो. गोल किटिंग. मोबाईल नंबर
पंच्याहत्तर एकोणसाठ
पंच्याहत्तर एकोणसाठ वीस पंचावन्न सत्त्याण्णव.
पंचावन्न सत्त्याण्णव.
नाव सांगा.
करण चव्हाण.
करण चव्हाण. हा करण चव्हाण. हे बघा, हे गाडी सेंटरचे बैल आहेत, जे शेतापासून तर गाडीपर्यंत ऊस घेऊन जाणारे बैल आहेत. हे करारावर दिलेले असतात बारा हजार रुपये वरीच, म्हणजे ऊस तोडीचे बारा हजार. हे व्यापाऱ्याचे बैल असतात, व्याप मुकरदम घेऊन जातो बारा हजार रुपयाने. बरं, काय काय ऑफर काय भाऊ?
हा यांचे पंचेचाळीस याला चाळीस ला
काय ऑफर काय? पंचेचाळीस जोडीचे, जोडीचे काय का जोडीचे पंचेचाळीस द्यायचे चाळीसला.
जोडीचे जोडीचे हा द्यायचे चाळीस ला.
बरं, याचं
यांचे पंचेचाळीस सांगायचे, चाळीस एक्केचाळीस ला देऊन टाकू.
हो चाळीस एक्केचाळीस द्यायचे.
हे ऊस तोडीला दिले होते का? पट्ट्यावर दिले होते ना गाडी सेंटरला?
यांना एकावन्न सांगायचे पण अठ्ठेचाळीसला बैल सहा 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 दोघी.
हां, दाताला आहे किती? ते सहा असं आहे ते पूर्ण असतील हा?
सहा ते पुरे.
बरं, हां इकडे ये पंचावन्न सांगायचे, पन्नासशे द्यायचे.
पंचावन्न सांगायचे, पन्नासचे द्यायचे. जोडी.
ही जोडी आहे त्यांचं.
यांचे भाव पंचा पन्नास सांगायचे, अठ्ठेचाळीसला, पन्नासला, पंचेचाळीसला बैल द्यायचे.
बरं, ये
हे सहा सहा सात गोरे दोघी.
हा एकटा आहे का?
नाही, जोडी ती.
ही जोडी आहे का? हिचं काय सांगितलं जोडचं?
पन्नास.
पन्नास का?
पंचेचाळीसला द्यायचे.
हां, ये
सहा सहा सात दोघी बी.
सहा सहा आहे का?
एकाहत्तर सांगायचे, पासष्टला, साठला द्यायचे.
बरं मित्रांनो, पूर्ण हे पट्ट्यावर दिलेले बैल त्यांचे. याचं
सत्तर सांगायचे, साठला द्यायचे.
सत्तर सांगायचे, साठला द्यायचे. हे एकटं आहे का याचं?
हा एकटा आहे. याचे पस्तीस सांगायचे, तीसला द्यायचं.
बरं, कुठलं गाव?
पिंपरखेड.
पिंपरखेड, वालजिरी पिंपरखेड.
वालजिरी पिंपरखेड.
बरं, मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव बारा बत्तीस ब्याऐंशी एकवीस.
सत्त्याण्णव बारा बत्तीस ब्याऐंशी एकवीस. तुमचं नाव?
गुलाब खान.
गुलाब खान. आता हे बघा, हे पण पट्ट्यावर दिलेले बैल आहेत, पाहू शकता तुम्ही. पट्ट्याचे बैल आहेत ना हे पण, तेच पन्नास पंचावन्नचे दामाचे बैल आहेत सगळे. साठ पंचावन्न साठ पंचावन्न साठ पन्नास पंचावन्न साठ असे किमतीचे बैल आहे. हे मी तुम्हाला सांगतो माझा अंदाजा समोराला कमी करता येते. हे काही कमी किमतीचे, हे थोडी बऱ्या किमतीचे, असे सरसकट सरासरी किंमत तुम्हाला सांगितली. हे बघा बैल तिथपर तिथपर गेले. तुमची दावणी आहे का सगळी? बरं, कुठले तुम्ही?
लासलगावचे.
लासलगावची का? बरं, पट्ट्या दिले काय करारावर?
हो, पट्टे दिले. हो,
किती घेता तुम्ही पट्ट्याचे असं द्यायचं म्हटलं तर?
पट्ट्याचे बारा हजार.
बारा हजार ना? मित्रांनो बघा, तुम्हाला बोललो बारा हजार प्रमाणे. आता हे काय सांगता?
त्याचे साठ हजार रुपये.
साठ हजार. हा, दाताला पूर्ण का?
हा, दाताला पूर्ण आहे.
कामाला पूर्ण आहे?
कामाला ओके, काहीच नाही, समधी बोलले.
मारक्या बशा सगळे का? बरं, इकडे असं घरी पन्नास आहे का?
त्याचे चाळीस हजार, यांचे चाळीस हजार रुपये.
यांचे चाळीस हजार. हा हां, यांचं
त्यांचे पासष्ट हजार, त्याचे पासष्ट,
पासष्ट. ते तिकडचे त्याचे पासष्ट, तिकडे शेवटचे.
त्यांचे त्यांचे पन्नास हजार रुपये.
बरं मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो पन्नास पंचावन्न पासष्ट साठ अशा ॲव्हरेज किमती. घरी किती बैल आहे अजून?
घरी अजून पंधरा बैल आहे.
अजून पंधरा बैल आहे. हां, तुमचं गाव कुठलं म्हणले प्रॉपर?
पट्ट्यावर दिलं. लासलगाव प्रॉपर लासलगाव.
प्रॉपर असेल गाव का? बरं, मोबाईल नंबर सांगा.
एक अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एक्कावन्न सत्त्याण्णव एकावन्न.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकावन्न सत्त्याण्णव एकावन्न. तुमचं नाव?
बोराडे.
बोराडे.
बोराडे.